शिवसेना ठाकरे पक्षात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार का असा प्रश्न विचारला जातोय. त्याला कारण ठरतंय उदय सामंतांनी केलेला खळबळजनक दावा. ठाकरेंचे आमदार आणि खासदार Eknath Shinde च्या संपर्कात असल्याचा दावा उदय सामंतांनी केलाय. इतकंच नाही तर काँग्रेसचे काही लोक शिवसेनेत सामील होतील असा दावाही सामंतांनी केलाय. पाहूयात त्याविषयीचा हा रिपोर्ट.
शिवसेनेतल्या बंडानंतर आता Eknath Shinde ठाकरेंना आणखी एक धक्का देण्याच्या तयारीत आहेत. ठाकरेंचे तीन आमदार आणि चार खासदार शिंदेंच्या संपर्कात असल्याचा खळबळजनक दावा उद्योगमंत्री उदय सामंतांनी केलाय. इतकंच नाही तर काँग्रेसचेही पाच आमदार शिंदेंना भेटून गेल्याचा दावा उदय सामंतांनी केलाय. येत्या तीन महिन्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दहा माजी आमदार, काही जिल्हा प्रमुख तसंच काँग्रेसचे काही माजी आमदार, खासदार आणि पदाधिकारी शिवसेनेत सामील होतील असा दावा देखील उदय सामंतांनी केलाय.
युबीटीच्या चार आमदारांनी, काँग्रेसच्या पाच आमदारांनी आणि युबीटीच्या तीन खासदारांनी मागच्या पंधरा दिवसामध्ये माननीय Eknath Shinde साहेबांची भेट घेतलेली आहे, ह्याचा रेकॉर्ड देखील आहे. जवळजवळ दहा माजी आमदार युबीटीचे हे माननीय Eknath Shinde साहेबांच्या संपर्कात आहेत, अनेक जिल्हाप्रमुख संपर्कात आहेत, काँग्रेसचे देखील अनेक जिल्हाध्यक्ष, अनेक माजी खासदार, माजी आमदार संपर्कात आहेत आणि येत्या तीन महिन्यात हे सगळे माननीय Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात करणार आहेत.
दावोसमधून उदय सामंतांनी केलेल्या दाव्याचं शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार Sanjay Raut आंनी खंडन केलंय. दावोसमध्ये गुंतवणुकीचं काम सोडून असे दावे करणाऱ्या उदय सामंतांना मुख्यमंत्र्यांनी mumbai ला पाठवावं असा टोला देखील राऊतांनी लगावला. इतकंच नाही तर Uday Samant अस्वस्थ आत्मा असल्याचं देखील राऊत म्हणाले.
आमच्या या राज्याचे उद्योगमंत्री हे डावोसमध्ये बसून काय गुंतवणूक झाली, काय होत आहे maharashtra त, देशामध्ये काय मिळत आहे हे सांगण्यापेक्षा Eknath Shinde ंना कोण भेटलं, तीन खासदार भेटले, दहा आमदार भेटले, मग काँग्रेसचे पाच भेटले, ही गुंतवणूक करतायत तिथे बसून. मुख्यमंत्र्यांनी त्यांना ताबडतोब mumbai ला परत पाठवायला पाहिजे. स्वतःही फुटले, हे अस्वस्थ आत्मे आहेत. हे पवार साहेबांना भटकते आत्मा म्हटले होते, हे स्वतः भटकते आणि लटकते आत्मा आहेत. कुठेतरी समाधान माना.
शिवसेना ठाकरे पक्षासह काँग्रेसचे माजी आमदार खासदार फुटणार असल्याचा दावा उदय सामंतांनी केला. त्यांच्या या दाव्याचा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी जोरदार समाचार घेतला. उदय सामंतांच्याच पदाला धोका असल्याचा इशारा वडेट्टीवार यांनी दिलाय.
उदय सामंतजींना शुभेच्छा आणि ईश्वराला प्रार्थना आहे की तुमच्या पदाला धोका पोचू नये नवीन आल्यानंतर.
मुळात हे हास्यास्पद स्टेटमेंट आता अलीकडे सत्ताधारी पक्षाकडून यायला लागले.
दोन्ही शिवसेना आणि काँग्रेसमधल्या या वादात भाजपने देखील उडी घेतली. Uddhav Thackeray भूमिकेपासून दूर गेल्याची टीका भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. शिवसेनेत बंड करून Eknath शिंदेंनी भाजपसोबत सत्ता स्थापन केली होती. त्यानंतर मुख्यमंत्री झालेल्या शिंदेंनी नुकत्याच झालेल्या विधानसभेत चांगलं यश मिळवलं. आता उदय सामंतांनी पुन्हा एकदा राजकीय भूकंपाचा दावा केला. त्यामुळे येत्या काळात पुन्हा एकदा शिवसेनेत राजकीय भूकंप होणार का हे पाहावं लागेल. दिल्लीहून उर्वशी खोनासह अमर काणे आणि ओम देशमुख, zee 24 तास, mumbai.
Zee चोवीस तास.